जय बाळूमामा. कृष्णात ढोणे यांची भाकणूक. पृथ्वीचा करार संपत आला आहे. सूर्य चंद्र काही वर्षांनी एकत्रित येतील. चंद्र सूर्याची टक्कर होईल. तीन दिवस जगात अंधार राहील. पृथ्वी गडप होईल. सांभाळून राहा. तारणाऱ्याला तारणार, मारणाऱ्यांना मारणार, कळपातील शोधून काढणार, शिक्षा होणार. ज्याच्या अंगी भक्ती तो सुखाने खाणार. बाळूमामांच्या आदमापूर प्रति पंढरपूर होईल. बाळू धनगराचा राजवाडा पाहायला जगदुनियेतून लोक येतील, अशी भविष्यवाणी कृष्णात बाबूराव ढोणे पुजारी वाघापूरकर यांनी केली. या मराठी वर्षातील ही शेवटचा आणि महत्त्वाची भाकणूक आहे. कृष्णात ढोणे पुढे म्हणाले की भारत पाकिस्तानाच्या सीमेवर छुपे युद्ध सुरू राहील. चीनचा भारतावर हल्ला होईल. कोरिया, चीन देश जगासाठी क्लासदायक ठरतील. भारतावर आक्रमण करतील. भारतीय सैनिक हल्ला परतवून लावतील. विजयी पताका फडकवतील. तिरंगा ध्वज आनंदात राहील. अनेक देश हिंदू धर्माची स्थापना करतील. हिंदू संस्कृतीचा स्वीकार करतील. हिंदू धर्माला चांगले दिवस येतील. भारत देश हिंदू राष्ट्र होईल. देश व राज्याच्या राजकारणात मोठा गोंधळ होईल. राजकारणी नेते मंडळी या पक्षातून त्या पक्षात कोलांट्या उड्या मारतील. राजकारणी सत्ता संपत्तीच्या मागं लागतील. सत्तेच्या बाजारात राजकीय नेते विकत मिळतील. पक्षनिष्ठा गहाण ठेवतील. राजकारणात पैसा न खाणारा राजकीय नेता सापडणार नाही. दिल्लीच्या गादीसाठी मोठ्या चढाओढ लागेल. राज्याच्या राजकारणात मोठा गोंधळ होईल. सत्तेचे सिंहासन टळमळत राहील. राजकारणात लोक देवाधर्माला विसरून जातील. भ्रष्टाचार उदंड होईल. नेते मंडळी तुरुंगात जातील. महाराष्ट्राच्या राजकारणात उलथापालथ होईल. सीमा भागात मोठा गोंधळ होईल. गुंडांचे राजकारणाला ऊत येईल. जगात डोंगरा एवढं पाप वाढलं आहे, दोरा एवढं पुण्य शिल्लक आहे. कोल्हापूरच्या देवीला स्वप्न पडलंय, तिच्या डोळ्यातून रात्री पाणी येतंय. साताऱ्याच्या गादीवर फुलं पडतील. सत्याने वागा, गर्वाने वागाल तर फसाल. वारा वावटळ उदंड येतील. काळ्या खडकाच्या लाह्या होतील. विजेने मोठे नुकसान होईल. बाळूमामा यांच्या बकऱ्यांच्या कळपात मेंढीच्या पोटी मुलगा जन्माला येईल. दुनियेत नवल होईल. तरुण पिढी वाम मार्गाला लागेल. रेल्वे मोटारीचे मोठे अपघात होतील. नीतिमत्ता बाळगा. पाच बोटाने धर्म करा. धर्माची बाजू पुढे न्या. सोन्याचा भाव तेजीत राहील. तीन महिन्याचे धान्य पिकेल. खरीप बहुत होईल. तांबडी रास मध्यंतर पांढरा धान्य उदंड पिकेल. धान्य दारात वैरण घरात ठेवाल. धान्य महागेल, जगणं मुश्किल होईल. ज्याच्या घरी धान्य तो शहाणा होईल. तांबे लोखंड मोलाचे होईल. शेतीचा भाव वाढत जाईल. पैशाच्या जोरावर न्याय दिला जाईल. माणसाला कागदाचा घोडा नाचवेल. सोन्याचा भाव तेजीतच राहील.
इंधन दरवाढीने जनता हैराण होईल. वैरणीचा भाव वाढत जाईल. वैरण धान्याच्या चोऱ्या होतील, सांभाळून ठेवा. तांबडी रास मध्यम पिकेल. नदी जोड प्रकल्प येतील. मनुष्य जंगलात जाईल. जंगलातील पशुधन गावात येईल. वाड्या वस्त्या वसाड पडतील. मेघाची वाट पाहाल. पाऊस पाऊस पाणी पाणी म्हणाल. पाण्याचा कप विकत मिळेल. नदी जोड प्रकल्प मोठ्या प्रमाणावर होतील. पाण्यासाठी मोठे आंदोलन होतील. सागरी संपत्तीचा नाश होईल. उन्हाळ्याचा पावसाळा होईल. धर्माचा पाऊस कर्माचा होईल. मनुष्याला अनेक आजार होतील. डॉक्टर हात टेकतील. मनुष्याला बुद्धी जास्त, आयुष्य कमी होईल. विज्ञानाची प्रगती माणसाला घातक ठरेल. विज्ञानाच्या प्रगतीमुळे मनुष्य परावलंबी होईल. आगामी काळात पृथ्वी सोडून मनुष्य परग्रहावर राहायला जाईल. आदमापूर पवित्र पुण्यभूमी. बाळूमामा शेषनागाचा अवतार आहे. या गावात मी निशाण रोवले, माझं ठाण मांडले. बाळूमामांचा त्रिभुवनात जय जयकार होईल. आदमापूर बाळूमामांची पवित्र भूमी आहे. या गावाचा महिमा जगात वाढेल. एकीने वागा. राजकारण आणशी करशीला तर माझ्याशी गाठ आहे. पिवळ्या भस्माचा आघात राहील. भगवा झेंडा राज्य करेल, मिरवेल. छत्रपती शिवाजी महाराज पुन्हा जन्माला येतील. आदमापूर वर माझा आशीर्वाद राहील. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं. मेंढी माऊलीच्या नावानं चांग भलं.